जाना बाबा, टाकलं बॅलन्स. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या या लाडक्या BRK पॉईंटमध्ये हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी जातात त्याची एकदम पूर्ण आपण हसत खेळत या ठिकाणी आपण काय करतोय, तयारी करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण या ठिकाणी स्पर्धा परीक्षा आहेत आणि त्याच्यामधला बुद्धिमत्तेमधला जो विषय आहे तो म्हणजे अवकाश तुकडे जोडा. म्हणजे ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला काय केलं जातं, तर आपल्याला वेग प्रकारचे ते तुकडे दिले जातात, 2, 3, 4 तुकडे दिले जातात, आहे का नाही? आणि नंतर पुढं 4 पर्यायामध्ये ते तुकडे जोडून एक आकृती तयार केली जाते. मग जी आकृती तयार केलेली आहे त्या आकृतीमध्ये तेच तुकडे आहेत का ते आपल्याला काय करायचं असतं, शोधायचं असतं. खूप सोपं चॅप्टर आहे, याच्यामध्ये तुम्ही आउट ऑफ गुण घेऊ शकता. मग चला आजच्या तासिकेमध्ये आपण या पाठाचं बेसिक बघू आणि बेसिकच्या नंतर लगेच पुन्हा ह्या पाठाचे आपल्याला 15 प्रश्न आपल्याला पाहिजे. उशीर झाल्याबद्दल त्याबद्दल सॉरी. सध्या गावात सुरू झालेला आहे, खूप आवाज गोंधळ सुरू आहे, घरात बसलेलो आहे. तर चला बाळांनो, चला आले का सगळे? चला सगळे उशीर झाल्यामुळे सगळे असतील, काही झोपले असतील, आहे का नाही? चला बघा बाळांनो, तर आपलं सर्वांचं आपलं BRK education पॉईंटमध्ये आपलं प्रथमतः सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत है ना. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही आपल्याकडे क्लास वगैरे करायचे असतील, कोणाला काही तर की त्यांनी 9552688962 या नंबरवर मला कॉल करा. चालतंय. तर चला बघूया आपण आता या ठिकाणी पुढील घटक आहे तो आपण बघूया. पुढला घटक कोणता आहे आपला? ही आपला घटक जे शिकवायचे ते. चला बेसिक मी आधी तुम्हाला समजावून सांगतो आणि त्यानंतर लगेच तुम्हाला मी काय करतो, छानपैकी आपले जे डिजिटल जे क्वेश्चन आहेत एकदम जबरदस्त ते तुम्हाला मी लगेच स्टडी करायला सुरुवात करतो. अवकाश कल्पना, तुकडे जोडा, तुकडे जोडा, खूप सोपं चॅप्टर आहे. चला बघूया याचं बेसिक काय आहे ते आधी आपण समजून घेऊया. या प्रकारच्या प्रश्न आकृतीत काही तुकडे दिलेले असतात. हे तुकडे कोणत्याही कोनात फिरवून व परस्परांना जोडून तयार होणारी एक संद आकृती उत्तर आकृत्यामधून शोधायची असते. तर बाळांनो, ह्या प्रश्नामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे तुकडे दिले जातात आणि मग ते तुकडे आपल्याला विशिष्ट अशा अँगलमध्ये कोनामध्ये फिरवून एक आपल्याला काय केली जाते, एक उत्तर आकृती, एक संद, एक आकृती दिली जाते तुकडे जोडून. मग त्या आकृती जी आहे त्याच्यामध्ये तेच तुकडे आहेत का ते आपल्याला काय करायचं असतात, शोधायचे असतात. मग याच्यासाठी आपल्याला कोणत्या क्लुप्त्या वापरायच्या, कोणत्या आयडिया वापरायच्या, कोणत्या संकल्पना, कोणत्या कन्सेप्ट लक्षात ठेवायच्या ते आपण पाहूया. प्रश्न आकृतीत दर्शवलेल्या तुकड्यांना क्रमांक द्यावा. बघा जे तुकडे न दिलेले आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये त्याला काय करायचं, तुम्ही अगोदर क्रमांक द्यायचा, 1 2 3 4 5 असे जितके तुकडे असतील त्याला सिक्वेन्सनुसार तुम्ही त्याला क्रम द्यायचा आहे. दुसरं नंतर क्रमांक 1चा तुकडा निवडून त्यावर लक्ष केंद्रित करा. हुबेहूब असा तुकडा कोणत्या उत्तर आकृतीमध्ये आहे त्या उत्तर आकृत्या लक्षात घ्या. इतर आकृत्या सुद्धा इतर उत्तर आकृत्या वगळा या पायरीवर उत्तर मिळण्याची शक्यता असते. तर बाळांनो, आपण जेव्हा आता प्रश्न घेतो तेव्हा तुम्हाला काय होईल, हे जे नियम आहेत हे नियम तुम्हाला काय होतील, छानपैकी समजायला सोपं जाईल. म्हणजे आपण जे तुकडे दिलेले आहेत आपल्याला, हे बघा आता मी तुम्हाला आधी प्रश्न दाखवतो आहे का नाही, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त क्लिअर होऊन जाईल. तर बघा बाळांनो, याच्यामध्ये काय सांगितलंय अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा. इथं आपण पाहतोय, समजा याला 1 नंबर दिला, याला 2 नंबर दिला, याला 2 नंबर, याला 3 नंबर आणि ह्याला 4 नंबर. ओके, म्हणजे आपल्याला एक बघायचं, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय करायचं आपल्याला, ही प्रश्न आकृती आहे आणि त्या मुख्य आकृतीमध्ये आपल्याला 4 वेगवेगळे प्रकारचे तुकडे आहेत. ओके, दिलेत की नाही? मग या 4 तुकड्यांना काय करायचं आपण, योग्य असा क्रमांक द्यायचा, 1 2 3 4 असा क्रमांक आपण दिले बा. समजा हे बघा, ह्याला आपण 1 क्रमांक दिला, ह्याला 2 दिला, ह्याला 3 क्रमांक दिला, ओके, आणि ह्याला आपण 4 क्रमांक दिलेला आहे. मग आता क्रमांक दिल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे 4 तुकडे जोडून हे बघा ए बी सी आणि डी मध्ये एक संध अशी आकृती आपल्याला बनवलेली पाहायला भेटते. मग अशा वेळेस काय करायचं, मग 1 नंबरचा तुकडा कुठं दिसतोय ते बघायचं अगोदर. ठीक आहे, आता 1 नंबर तुकडा आपल्याला ए मध्ये दिसतोय, बी मध्ये दिसतोय, सी मध्ये पण आणि डी मध्ये सुद्धा 1 नंबरचा तुकडा आहे. ठीक आहे, चालतंय. मग आता आपण काय करू, पुन्हा नंतर <clears throat> बघा, पुन्हा नंतर काय करू आपण, 2 नंबरचा तुकडा. ठीक आहे, आता 2 नंबरचा जो तुकडा आहे तो आपल्याला ए मध्ये पाहायला भेटतो का, नाही पाहायला भेटत. ठीक आहे, चला नंतर आपल्याला याच्यामध्ये बी मध्ये सुद्धा तो पाहायला भेटत नाहीये. चला सी मध्ये एक तुकडा पाहायला भेटतोय ना, हे इथं आहे म्हणून आपण त्याला ठेवूया. आणि नंतर इकडे सुद्धा कुठं पाहायला भेटतोय आपल्याला, डी मध्ये पाहायला भेटतोय. ठीक आहे, चला 3 आणि 4, मग आता 4 नंबरचा तुकडा आहे ना. तर बाळांनो डिस्टर्ब झालं बरं का, आज खूप डिस्टर्ब झालेला आहे, हे अंग आवाज येतोय बाहेरून मरणाचा एकदम पूर्ण. तर बाळांनो एकदम सोपं आहे, काय करायचं माहिती आहे ना, तर मी सांगतोय अगोदर काय की ह्या तुकड्यांना क्रमांक द्यायचा आणि क्रमांक दिल्यानंतर त्याच्यासारखे तुकडे आपल्याला कुठं जोडून एक आकृती झाली ती आकृती काय करायची तुम्हाला शोधायची. ठीक आहे, आता मी तुम्हाला प्रश्न सांगितला आपल्याला काय या ठिकाणी काय सूचना आहेत त्या. तर क्रमांक 2चा तुकडा निवडून त्यावर लक्ष केंद्रित करा. हुबेहूब असा तुकडा दुसऱ्या पायरीवर मिळालेल्या कोणत्या आकृतीमध्ये, याचप्रमाणे इतर तुकडे उत्तर आकृत्यांमध्ये शोधा. या पायऱ्यांचा योग्य उत्तर आकृतीपर्यंत पोहोचणे सुलभ होईल. तर बाळांनो, मी तुम्हाला माझ्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगतो है ना. साधी आणि सोपी भाषाची विद्यार्थ्यांना छानपैकी समजते, है का नाही. चला फ्रेश बसा, मी एकदम तुम्हाला एकदम गावरान आणि एकदम आपल्या समजून अशा भाषेमध्ये सांगतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण भाकर खातो की नाही, आपण भाकर खातो, पोळी खातो, खातो की नाही? आपण कसं खातो, एक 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 तुकडा मोडून खातो, खातो की नाही? आपली आई आपल्याला ताटात भाकर वाढताना त्या भाकरीचे बरोबर 4 तुकडे करते, मस्तपैकी आपल्याला त्या ताटामध्ये भाकर करून आपली आई देते. आपण पण कधी कधी त्याचे भाकरीचे पोळीचे तुकडे करून आपण घेतो.
मग आता ह्या जो आपला चॅप्टर आहे अवकाश कल्पना किंवा तुकडे जोडा, या चॅप्टरमध्ये सुद्धा काय आहे बाळांनो, आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये, कोणत्या आकृतीमध्ये, जी प्रश्न आकृती असते. आता प्रश्न आकृती पाहता की नाही, म्हणजे तुम्हाला इथं जी उभी रेष दिलेली आहे, बरोबर की नाही, मग उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला जी आकृती आहे त्याला प्रश्न आकृती म्हणायचं म्हटलो है ना, क्वेश्चन मध्ये तेच फिगर आहे. मग त्याच्यामध्ये बघा बरं, ते आपल्याला 4 तुकडे दिलेले आहेत. मग त्या 4 तुकड्यांना काय करायचं, आपण क्रमांक द्यायचा 1 2 3 4. तुम्ही त्याच्यापैकी कोणत्या आकृतीला क्रमांक 1 द्यायचा, कोणत्याला 2 द्यायचा, तुम्ही ठरवायचं. तुम्ही तुमच्या मनाने त्याला कोणताही क्रमांक देऊ शकता. मग दुसरी गोष्ट काय करायची, आपण त्याला क्रमांक दिल्यानंतर समजा आता बघा इथं समजा मी याला 1 नंबर दिलेला आहे, मग 1 नंबरची आपल्याला जी तुकडा आहे तो आपल्याला ए बी सी आणि डी मध्ये कुठे आपल्याला सापडतो तो बघायचा, बरोबर आहे की नाही. मग जिथं जिथं आपल्याला तो 1 नंबरचा तुकडा दिसेल तिथं काय करायचं, तो पर्याय मागं ठेवायचा आणि ज्याच्यामध्ये नसेल तो पर्याय काय करायचा, गाळून टाकायचा. आहे की नाही सोपी आयडिया आहे ना. त्याच्यानंतर बघा बरं, समजा आता याला काय केलं, इथं 2 नंबरचा तुकडा म्हणून क्रमांक दिला. आता मग 2 नंबरचा तुकडा आपल्याला या ठिकाणी बघा बरं बाळांनो, इथं ए मध्ये दिसतोय का, ए मध्ये आपल्याला 2 नंबरचा तुकडा नाहीये. बी मध्ये आहे का 2 नंबरचा तुकडा, नाहीये. चांद का तुकडा नाही, हा ये फिगर का तुकडा आहे, पीस है वो, है ना. नहीं तो म्हणता चांद का तुकडा, मैं तेरे लिए चांद का तुकडा लाऊंगा, अरे का का लाता है, तू तुपलं बघ, आहे का नाही. बघा नंतर तो जो भाग आहे आपल्याला 2 नंबरचा जो पीस आहे, तुकडा आहे, तो सी मध्ये पण आहे आणि नंतर कुठं आहे, डी मध्ये सुद्धा आहे. नंतर पुढली कंडिशन आहे आपल्याला, बघा हे 2 तुकडे कसे आहेत, सारखे दिसतात, आहे का नाही. मग ते सारखे तुकडे आपल्याला कुठं पाहायला भेटतात, एकमेकांना जोडलेले आपल्याला डी मध्ये पाहायला भेटतात, पाहायला भेटतात डी मध्ये. मग आता समजलं का नाही, किती सोपा चॅप्टर आहे. फक्त तुकड्यांना क्रमांक द्यायचा आणि क्रमांक देऊन तो काय करायचा, 1 नंबरचा तुकडा काय करायचा, या चारही ऑप्शन मध्ये चेक करून बघायचा, ठीक आहे. नंतर 2 नंबरचा जो तुकडा आहे, 2 नंबरचा तुकडा सुद्धा चेक करून बघायचा आणि ज्या आकृतीमध्ये सापडणार नाहीये त्याला काय करायचं, कॅन्सल करून टाकायचं, त्याला लगेच आपल्या पर्यायामधून गाळून टाकायचं, त्याला कमी करायचं. मग अशा पद्धतीचे सोपं चॅप्टर आहे. बघा माझ्या विद्यार्थ्यांना एकदम साध्या सोप्या गावरान भाषेमध्ये एकदम काय होतं, पटकन समजतं, जास्त डोकं लावायची गरज नाही आहे. तर चला आपण आता बेसिकचे प्रश्न बघू आणि बेसिक बघितलं की नंतर आपण काय करूया, पुन्हा नंतर 15 प्रश्न बघू, कारण आपल्याला पटकन उरकायचं, आपल्याला मॅथ सुरू करायचंय ना. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला जो क्वेश्चन असतो, जो प्रश्न असतो परीक्षेमध्ये, तो तुम्हाला नवोदय परीक्षेमध्ये 4 प्रश्न विचारतात आणि 5 गुण असतात, है ना. आपल्याला आउट ऑफ गुण मिळाले पाहिजे, आपलं टार्गेट आहे बुद्धिमत्तेमध्ये 50, मराठी भाषामध्ये 25 आणि गणितामध्ये 25, आउट ऑफ गुण मिळालेच पाहिजे. तर चला आधी प्रश्न काय आहे तो प्रश्न समजून घ्या. पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्न आकृती असून उजवीकडे ए, बी, सी आणि डी या उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. प्रश्न आकृतींमधील तुकडे जोडून तयार होणारी आकृती ज्या उत्तर आकृतीमध्ये आहे त्या उत्तर आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा.
आहे का नाही? किती सोपा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही क्वेश्चन पेपर मधला प्रश्न सुद्धा छानपैकी समजून घ्यायचा. तुकडे जोडायचे, काय जोडायचे तर तुकडे जोडवायचे आहे. चला बाळांनो, आता आपण दुसरा प्रश्न पाहतोय. हा दुसरा प्रश्न, हे बेसिकचे प्रश्न आहेत हा. ज्या विद्यार्थ्यांना बेसिकचे प्रश्न समजले त्यांना पुढील सगळं समजणार आहे, कारण पुढल्या 15 प्रश्नामध्ये मी तुम्हालाच विचारणार आहे उत्तर आणि तुम्ही मला पटापटा उत्तर सांगायचे. Not a joke, not a joke, हा अजिबात जोक नाही, रिअल बोलतो आपण. चला लाईक करा ना यार, लाईक आहे ना, लाईक करा रे. बघा लाईक फक्त 8च लाईक आहेत यार, मग असं असतं का बरं, है ना. चला तर पुढे बघूया आपण. या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं, ही प्रश्न आकृती म्हटलेलं आहे, है ना. मग या प्रश्न आकृतीमध्ये जे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे डिफरन्समध्ये जे पीस दिसत आहे, जे तुकडे दिसत आहे, त्याला तुम्ही नंबर देऊ शकता, है ना. बघा खाली तुम्हाला दाखवलेलं पण आहे, मी समजून बेसिकचे प्रश्न आहेत. बघा याला 1 नंबर आहे, याला 2 नंबर. अरे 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 कलर बदला हो सर, कलर बदला. बघा 1 नंबर, 2 नंबर, नंतर हा 3 नंबर आहे आणि हा 4 नंबर आहे. मग 1 नंबरचा पीस आपल्याला कुठं दिसतोय? आणि बघा तो पीस आपल्याला एक संध आकृती केल्यामुळं तो कोणत्याही अँगलमध्ये फिरून बसवलेला असेल बरं का. असं नाही का तो त्याच दिशेला तसाच येईल, त्याच दिशेला तसाच येईल ॲज it is. मग ते फक्त काय होईल, त्याचा आकार सारखा असणार आहे, पण त्याची जी डायरेक्शन असेल, त्याची जी दिशा असेल, दिशा काय असेल, बदललेली असेल. त्याच्यावर नीट लक्ष द्यायचं बाळांनो. हा तर बघा बरं बाळांनो, आता तुम्ही बघा शोधित बसा, शोधा शोधा कुठंतरी शोधा. 1 नंबरचा पीस तुम्हाला कुठे पाहायला भेटतोय? बघा 1 नंबरचा जो पीस आहे, 1 नंबरचा ए मध्ये आहे का? ए मध्ये नाही आहे. बी मध्ये आहे का? बी मध्ये पण नाही आहे. सी मध्ये 1 नंबरचा पीस आहे, है ना. चला डी मध्ये आहे का 1 नंबरचा पीस? डी मध्ये नाही आहे. झालं बाळांनो, इथं तुमचं उत्तर. तुम्हाला मध्ये पुढले भाग चेक करायची गरज नाहीये. बेसिक समजून घ्या, बेसिक समजून घ्या. तुम्हाला दिलेली जी आकृती आहे त्याच्यामध्ये 4 तुकडे आहेत, त्यातला पहिला 1 नंबरचा तुकडा आपल्याला ए मध्ये नाही सापडला, बी मध्ये नाही सापडला, डी मध्ये नाही सापडला, सी मध्ये आपल्याला 1 नंबरचा तुकडा सापडलेला आहे. इथं तुमचं उत्तर सिलेक्ट करायचं, तुम्ही बाकी तुकडे चेक करत बसायचं नाहीये. याला तो बुद्धिमत्ता म्हणतात, याला तो ब्रेन पॉवर म्हणतात, याला तो इंटेलिजंट असं म्हणतात, आहे का नाही. आणि मग बाळांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय लक्षात ठेवायची, त्याला सिक्वेन्स द्यायचे आणि ते आपण काय करायचं, चेक करायचं. पहिला भाग सापडला, बाकी आकृत्यामध्ये जर सापडला नाही त्यांना लगेच गाळून टाकायचं, त्याला काट मारायची. ओके, कारण आपल्याला पटकन उत्तर शोधणं गरजेचं आहे, कारण आपल्याला गणित सोडवायला काय करायचं आहे, भरपूर वेळ द्यायचा आहे.
चला पुढं बघा नंतर क्वेश्चन नंबर 3. चला बाळांनो, खूप सोपे आहेत रे. अरे तुम्ही, मी सांगतोय काय, मी याच्यावर फोकस कशामुळे केलंय की माझ्या विद्यार्थ्याला ह्याच्यामध्ये आउट ऑफ गुण मिळालेच पाहिजे. अरे आउट ऑफ गुण मिळण्यासारखं आहे. आणि बाळांनो, इतक्या मोठमोठ्या स्पर्धा परीक्षेमध्ये आहे नाही की बास विचारता असू नये. आणि म्हणून शालेय स्तरावरील स्पर्धा परीक्षेची जर तयारी केली तर भविष्यातील तुम्हाला स्पर्धा परीक्षाची तयारी करणं काय होणार आहे, सोपं जाणार आहे. म्हणून बघा ना, जे सगळे मोठमोठाले जे आहेत स्पर्धा परीक्षेची तयारी करतात मोठाले विद्यार्थी, ते अगोदर नवोदय स्कॉलरशिपच्या पुस्तकाचाच अभ्यास करताय आणि नंतरच पुढे बघत आहे, है की नाही? तर बघा बाळांनो, इथं सुद्धा आपल्याला क्वेश्चन नंबर 3 मध्ये सुद्धा आपल्याला काय केलेले आहे, 4 पीस दिलेले आहेत, तुकडे दिलेले आहेत. त्याला सुद्धा आपण सिरियल क्रमांक देऊन टाकू. हा, पेन बदला सर, पेन पेन आहे ना, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. चला, 1 नंबर कुठं कुठं पाहायला भेटतोय बरं आपल्याला? 1 नंबर ए मध्ये पण पाहायला भेटतो, बी मध्ये पण पाहायला भेटतो. बघा मी पाहायला भेटतो म्हणजे बघा हा 1 नंबरची आकृती, त्याच्यानंतर इथं पण पाहायला भेटते. मला सांगा सी मध्ये आहे का? झाला. डी मध्ये आहे का 1 नंबरची, तो 1 नंबरचा टुकड़ा, चांद का टुकड़ा है ये क्या? नहीं है ना. इसलिए हमने क्या किया, जो ऑप्शन सी और डी है उसे क्या किया हमने, कैंसिल किया. अब दो ऑप्शन ही बाकी रहे, कौन से, ए वाला और बी वाला, है ना. तो देखते हैं क्या देखते हैं, हाँ कौन सा टुकड़ा, 2 नंबर वाला. 2 नंबर वाला जो पीस है वो ए में, ए ऑप्शन में भी है और किसमें, बी ऑप्शन में भी है. अब क्या करने का, 3 नंबर का है ना जो पीस है उसे क्या करने का, चेक करने का, है ना. देखो किधर है वो बैठने वाला, है ना. तर बघा किधर कुठं सापडतोय आपल्याला. अरे मला काय झालं तरी, कुठून हिंदी आली ते मला, आहे का नाही. तर बघा बाळांनो, या ठिकाणी आपण पाहतोय दोन्ही तुकडे 3 आणि 4 आपल्याला बी ऑप्शन मध्ये पाहायला भेटतात. म्हणजे इतकं सोपं आहे ना, इतकं सोपं आहे ना, म्हणजे not is joke, not is joke. Okay, फक्त सांगतोय काय, आकृती आपल्याला तिचा आकार जो आहे तो जशाच तसा असणार आहे, फक्त ती काय त्याची जी दिशा आहे, दिशा थोडीशी काय झालेली असेल, बदललेली असेल, त्या आकृत्या एकमेकांना चिटकलेल्या असतील, त्याच्यापासून एक संध आकृती तयार झालेली असेल. ही गोष्ट आपण विसरता कामा नये, कारण हे हातचे मार्क आहेत. कारण तुझं आहे तुझं पासी तरी तू जागा चुकलासी, असं होता कामा नये. चला बाळांनो, चला खूप सोपा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. चला सांगा पटापटा लवकर, किती सोपा आहे. चारही जे आपल्याला अँगल पाहायला भेटतात, हे चारही अँगल कसे आहेत रे बाळांनो? ह्या प्रश्न आकृतीमधले राईट अँगल आहेत. कसे आहेत? राईट अँगल आहेत, बरोबर की नाही? आणि ते एकाच आकृतीमध्ये फिट केलेले आहेत. अशी आकृती आपल्याला शोधायची. पोरांनो तुम्ही म्हणता ए मध्ये पण तसं आहे, पण ए मध्ये बघा इथं एक्स्ट्रा रेष आलेले आहेत, एक्स्ट्रा रेष म्हणजे इथंच काय होतं, आपलं मेरिट जातं बघा.
त्याच्यामुळे आपल्याला कोणतं जे ज्ञान आहे ना, आपण हे काय केलं पाहिजे, परिपूर्ण शिकलं पाहिजे. बिलकुल घाई करणे का नाही, सावकाश शिकून घ्यायचं. हे बेसिक आहे, हे आले की तुम्हाला पुढले 60 प्रश्न आले म्हणून समजायचं. ठीक आहे. आता मला सांगा, हे जे तुकडे आहेत या तुकड्यामध्ये काही रेस दिलेली आहे की? तर बिलकुल बिलकुलही एक्स्ट्रा रेस दिलेली नाहीये. आणि म्हणून आपल्याला ते, आणि पुन्हा नंतर सगळ्यात महत्वाचं त्याच्यामध्ये जे असणारे जे कोन आहे, जे अँगल आहे, ते राईट अँगल आहेत. राईट अँगल म्हणजे काटकोन आहेत. आणि मग सगळे काटकोन आपल्याला कुठं पाहायला भेटतात? ऑप्शन नंबर कुठं डी मध्ये पाहायला भेटतात. आणि म्हणून आपलं पर्याय क्रमांक जे आहे तो डी कसा आहे, अगदी बरोबर आहे. ज्ञानयाचा राजा उभे विटेवरी. चला, तुम्ही म्हणता बी मध्ये पण आहेत काटकोन, पण दिलंय कसं त्याच्यावर फोकस करायचं. ओके, बघा 1 2 3 4 क्रमांक महत्वाचे आहेत. क्रमांक हा. चला चला, आले का सगळे? कुठं बसले ते सगळे? चला, थोडंसं मी तुम्हाला 2 मिनिटं बोलतो. हा बाळांनो, थोडंसं टेक्निकल इश्यू होता, थोडंसं झाला, आणि गावामध्ये आमच्या सप्ताह पण सुरू झाला, त्याच्यामुळे एकदम मस्त मोठा वरती असा एकदम भयान आवाज सुरू झाला. आता कीर्तन आहे थोड्या वेळाने, मी पण जाणार आहे कीर्तनाला. मग सगळ्या गोष्टी ते आनंद घ्यायचा, एन्जॉय घ्यायचा. अरे ज्ञानेश्वरनं काय टाकले बाबा बकरीन, काय का बाबा ते. चला चला चला, अरे बेसिक समजून घ्या. मी ह्याला वेळ देणार आहे, हा जो 15 मिनिटे वेळ देणार आहे बेसिकच्या प्रश्नांना. आणि नंतर आपले पुन्हा नंतर रंगबेरंगी असे ते आपल्या ज्या आकृती आहेत त्या लगेच आपण 1 ते 15 बघू. उद्या चॅप्टर क्लोज, आपल्याला गणित सुरू करायचंय, आहे का नाही? चला, ला ला ला, समजतंय ना बाळांनो? समजतंय ना सगळ्यांना बेसिक? हा, आपण मी सांगतोय काय तुम्हाला, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, त्या ह्या आकृत्या दिलेल्या आहेत त्याला क्रमांक द्यायचा आणि त्या क्रमांकानुसार काय करायचंय तुम्हाला, त्या उत्तर आकृत्या ज्या आहेत त्याच्यामध्ये ते भाग चेक करून बघायचे. चेक करताना सगळेच भाग सोबत चेक करत चालायचं नाहीये, हे पण सांगतोय बरं का मी तुम्हाला. पुन्हा पुन्हा म्हणू नका सर मला कसं काय आलं नाहीये. 1 नंबरचा जो भाग आहे तो 1 नंबरचाच भाग आपण 1 ते 4 आकृत्यामध्ये चेक करून बघायचा. 2 नंबरचा भाग आहे तो 2 नंबरचा भागच 1 ते 4 या आकृत्यामध्ये चेक करून पाहायचा आहे. ओके, तर चला बाळांनो, आपण पाहतोय या ठिकाणी क्वेश्चन नंबर जो 5 आहे, है ना. चला, कोणता प्रश्न क्रमांक जो 5 आहे तो आपण या ठिकाणी पाहतोय. चला बाळांनो, या ठिकाणी बघा, नीट लक्ष द्या. हा जो भाग आहे ही प्रश्न आकृती आहे, मग याच्यामध्ये सुद्धा आपण क्रमांक दिलेला आहे. मग 1 नंबरची जी आकृती आहे, मग 1 नंबरची आकृती आपल्याला कुठे पाहायला भेटते? बघा इथे ए मध्ये आहे का? नाहीये. तुम्ही म्हणता सर आहे ना. अरे बाळांनो, इथं बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं, बघा हा जो कोपरा आहे तो कसा आहे, एकदम पूर्ण सरळ आहे. इथं सरळ दिलेला आहे काय कोपरा? नाहीये. म्हणजे ए मध्ये पण नाहीये, बी मध्ये पण नाहीये, सी मध्ये आहे, डी मध्ये आहे का? डी मध्ये पण नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ऑप्शन कॅन्सल करून योग्य उत्तराकडे जाता आलं पाहिजे. तर तुम्ही काय होणार? सुपर डुपर जबरदस्त होणार. सर, आम्हाला दुर्गा देवीच्या 9 दिवस सुट्ट्या द्या ना. अरे, सुट्ट्याचा विषय आता घ्यायचा नाहीये आपल्याला. या महिन्यामध्ये सिलेबस कंप्लीट करून आपल्याला फोकस करायचंय टेट सिरीजकडे. अरे ओम जाधव, सुट्ट्याचा विषय आता घ्यायचा नाही, बरोबर की नाही घनश्याम? सुट्ट्या आता नाही बाबा, सुट्ट्या नाहीये, सुट्ट्याचा विषय घ्यायचा नाही आहे. चला लाईक करा. लाईक केल्याशिवाय मी पुढलं चॅप्टर घेणार नाही. चला पटकन लाईकची संख्या वाढवा लवकर. चला, जय जय राम कृष्ण हरी ओ ज्ञानाचा राजा. सर, जोकर आला आमच्या घरी. वाव, क्या बात आहे, not a job. चला पटापटा पटा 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 लवकर लाईक करा, लाईक. चला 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 चला, लाईक वाढा लवकर. तर बाळांनो बघा काय काय बघितलं आपण. हे नियम लिहून काढा सगळ्या. चला सगळ्यांनी, मी अजून डबल सांगतो, पुन्हा डबल सांगतोय, नीट पुढं बघा. तर बाळांनो आपण शिकतोय नवोदय प्रवेश पूर्व परीक्षा. त्याच्यामध्ये आपण शिकतोय, शिकतोय, शिवतो नाही, शिकतोय. अवकाश कल्पना तुकडे जोडा, तुकडे जोडायचे तुकडे. तुम्ही म्हणता तुकडे, अरे आमची आई तुकडे करते म्हणतात काही काही कार्यकर्ते, मग आमची आई बाजरीच्या भाकरीचे लय भारी तुकडे करते, चपात्याचे लय भारी तुकडे करते. अरे ते तुकडे नाही, इकडे आपल्याला इकडे अवकाश तुकडे जोडवायचे आहेत. आणि याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का आपल्याला? काय जी प्रश्न आकृती आहे त्या प्रश्न आकृतीमध्ये जे तुकडे दिलेले आहेत त्यांना क्रमांक द्यायचा आणि क्रमांक दिल्यानंतर 1 नंबरचा जो तुकडा असेल तो तुकडा आपल्याला जे पर्याय दिलेले आहेत, जे ऑप्शन दिलेले आहेत ABCD, त्याच्यामध्ये 1 नंबरचा तुकडा चेक करून बघायचा, हुबेहूब सारखा. ज्याच्यात नसेल त्याला रॉंग करून टाकायचं, ज्याच्यात असेल मग नंतर काय करायचं, पुन्हा 2 नंबरचा तुकडा करायचा, चेक करून पाहायचा, तपासून पाहायचा, है ना. अशा पद्धतीने एकदम सोपं, एकदम छान, सुंदर असं हे चॅप्टर आहे. आहे की नाही? चला पटापटा लाईक करा लवकर. आता लगेच मला पुन्हा हे करायचंय. बघा अजून डबल सांगतो, काही उशीर आले कार्यकर्ते. हा प्रश्न कसा असतो? पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्नाकृती असून उजवीकडे A, B, C आणि D या उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. प्रश्न आकृतीमधील तुकडे जोडून तयार होणारी आकृती ज्या उत्तर आकृत्यांमध्ये आहे त्या उत्तर आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा, असा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. आहे का नाही छान प्रश्न?
अरे बघा मग ही किती सोपं आहे ना. हे जे तुकडे दिलेले आहेत त्याला क्रमांक द्यायचा 1 2 3 4. मग 1 नंबरचा तुकडा या 4 ऑप्शन मध्ये चेक करून बघायचा. जिथं दिसणार नाही ते ऑप्शन कॅन्सल करून टाकायचं. मग पुन्हा नंतर 2 नंबरचा तुकडा बघायचा, तो बघायचं या कशामध्ये ABCD मध्ये चेक करून बघायचं. जिथं जिथं तुम्हाला दिसल तो पर्याय क्लिअर करायचा, जिथं दिसणार नाही त्याला रॉंग करून टाकायचं. अरे म्हणजे तुझं आहे तुझं पासी तरी तू जागा चुकलासी, जागा चुकायची नाही. व्यवस्थित लक्ष द्यायचो, कारण हे तुम्हाला भविष्यामध्ये खूप कामाला येणार आहे. Not is joke. Joke आहे का? नाही, आपण रिअल बोलतो. ल ल ल ल ल ल ल ल ल. आमच्या सरांना नवोदयचा छान छान क्लास आणला. ल ल ल ल ल ल ल. झोपायचं नाही भाऊ, आता अभ्यास. टेट सिरीज मध्ये तर 2-2 तास लेक्चर होणार आहे आपलं भाऊ, तयारीत राहायचं. चला बाळांनो चला, असे क्रमांक देऊन त्याला चेक करायचा. बघा किती सोपे सोपे प्रश्न आहेत. लक्षात आलं ना सगळ्यांच्या मग? चला लाईक करा पटापटा, लवकर लाईक करा. चला लगेच आता आपण लगेच पुढचं लेक्चर घेतोय लगेच. हा लाईक करा रे यार, एक लाईक तो बनती है यार. झकास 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 लाईक बनती है एक. चला कुठं गेले सर? सर इथं आहेत. चला पटापटा पटा लवकर लाईक करा, मी त्याच्याशिवाय दुसरं लेक्चर घेणार नाहीये. चला लवकर लाईक करा, लवकर लाईक करा. ल ल ल ल ल ल ल ल. चला आपण शिकतोय नवोदय स्कॉलरशिप व सैनिकी स्कूल परीक्षा तयारी, आहे का नाही? बघा तुमच्या सरांचा फोटो किती भारी आहे. Not is joke. अरे हसत खेळत राहायचं, टेन्शन लेणे का नाही. पण काही काही ना काय होतो, टेन्शन न येण्याचं टेन्शन येतं. असे काही नमुने आपल्याला पाहायला भेटतात. मला पण लय टेन्शन आहे आज, पण मी काही सांगतोय तुम्हाला नाहीये. शिकवताना शिक्षक कसा असला पाहिजे, फ्रेश असला पाहिजे. मग विद्यार्थ्यांना पण फ्रेश वाटतं. शिक्षकच जर असा गंभीर असेल, गंभीर अयो अयो बाबा अरे अरे, आहे की नाही, विद्यार्थ्यांना पण मग नंतर कंटाळा येतो. चला पटापटा पटापटा लवकर लाईक करा. तर चला बाळांनो, आता आपलं अवघ्या 2 मिनिटामध्येच आपण काय करतोय, अवकाश तुकडे जोडा है ना. आपला नंतर भाग क्रमांक 2 म्हणजे आपण 1 ते 15 प्रश्न मी तुम्हाला विचारणार आणि तुम्ही मला त्याचे पट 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 असे छानपैकी उत्तर द्यायचे. उशीर कोणीही करायचा नाही. तयार आहात का आपण सगळे मग? Are you ready? चला पटकन लाईक करा, म्हणजे मला कळतंय कोण कोण तयार आहे ते. चला हा, चला ह्यो तयार आहे. चला 19 लाईक. चला एक्स्ट्रा लाईक, लाईक वाढवा.
तुम्हाला लाईक कुठं करावं हेच कळत नाही असं मला वाटतंय. अरे ज्या ठिकाणी तुमचा व्हिडिओ चालू आहे का नाही, त्या कोपऱ्यामध्ये एक असा अंगठा आहे बघा, अंगठा, त्याच्यावर फक्त एकदा क्लिक करायचं. एकदा क्लिक केलं डबल डबल क्लिक करायचं नाहीये, ते डिसलाईक होऊन जातं, मग ती लाईकची संख्या कमी आहे. ते बघा अंगठा दिसतो तुम्हाला, अंगठा जिथं क्लास चालू आहे तिथं तो अंगठा, त्या अंगठ्यावर फक्त असं एकदाच क्लिक करायचं, डबल डबल करायची गरज नाहीये. चला पटापटा पटापटा लवकर लाईक करा, आपल्याला नंतर पुढलं बघायचं लेक्चर. मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तुम्ही आता छान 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 उत्तर द्यायचे. तुम्ही तुकडे जोडायचे, काय जोडायचे? तुकडे जोडायचे. आणि एक एक संद कोणती आकृती आहे ते मला सांगायचे. चला पटापटा पटापटा लवकर यार. चला बाळांनो, हा बघा बरं, आता लाईक कळलं बरं का, आता शिक लाईक कळलं. अरे यार किती माग आहे तुम्ही. अरे डिजिटल इंडिया आहे, आहे का नाही? नेटचा सगळे सगळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. डिजिटल इंडिया नुसता म्हणायला आहे ना. आणि तर ग्रामीण भागामध्ये नेटचा पता नाही काय, नुसतं बॅलन्स भरा, लय अवघड आहे, है ना. असो, चला लाईक वाढा, लाईक लवकर. 30 प्लसच्या पुढं गेल्या की लगेच दुसरं लेक्चर सुरू होईल. चला डिसलाईक होतंय रे, डिसलाईक होतंय, तुम्हाला लाईक पण करता येत नाही. छे, काय खरं आहे तुमचं जिंदगी. हा आताशी वाढल्या लाईक. अरे तुम्ही जरा टेक्निकल गोष्टीचं ज्ञान घ्या, मागं राहू नका. अरे लोक चंद्रावर चालले, आपण पृथ्वीवर असतानाच एवढं गडबड करतो, आहे का? झालं डिसलाईक पुन्हा. अरे एकदा लाईक केला डबल कशाला लाईक करतो बाबा? एकदा केलं की डबल करायची गरज नाहीये. 27 वर गेला, 25 वर आला. हा चालतंय, मी आता 2 मिनिटांमध्ये लगेच काय करतो, भाग 2 घेतो, म्हणजे आपलं तेवढंच काय होईल, पटपट संपल आहे ना. Okay, bye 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 hi bye.